पाथर्डी शहराचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिनकर पालवे यांच्यासह सात जणांच्या विरोधात जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याचा गुन्हा सोमवारी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलाय. याबाबतची फिर्याद महादेव कदम यांनी दिली आहे. कदम यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की शनिवारी आगसखांड येथील ग्रामदैवत भैरवनाथ देवाची यात्रा होती. रात्री छबिना मिरवणूक निघाली होती. दर्शन घेण्यासाठी मी दुचाकीवरून गेलो असता त्या ठिकाणी असलेले ॲडव्होकेट दिनकर पालवे आणि इतर सहा जणांनी मला जातीवाचक शिवीगाळ करत हाताने आणि काठीने मारहाण केली. हे सर्व सोडवण्यासाठी माझी पत्नी झुंबरबाई आणि चुलते मारुती कदम आले असता त्यांनाही जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे.
काल भैरवनाथ देवस्थानची यात्रा गावामध्ये होती, तर काही गावात समाजकंटकांनी मला एक चांगल्या प्रकारे अशी मारहाण केलेली आहे. पण तत्पूर्वी गावामध्ये जो छबिना निघाला होता, मी त्या दर्शनासाठी जात असताना त्या ठिकाणी काही गर्दीमध्ये काही दिनकरराव पालवे त्याचे काही जे साथीदार आहेत त्यांनी मला अडवलं आणि पहिल्यांदा दिनकरराव पालवे यांनी मला एक ठोका टाकला आणि बाकीच्यांनी मग चार पाच जणांनी त्यांनी मला हाणमार केलेली आहे. त्यामध्ये जातीवाचक आणि अर्वाच्य भाषा, शिवीगाळ हे सर्व त्यांनी त्या ठिकाणी मला शिवीगाळ केलेली आहे. आणि एक जणाच्या हातामध्ये दांडा होता आणि तो दांडा त्याने माझ्या दंडावरती आणि खांद्यावरती मारलेला आहे. आणि असं बरंचसं म्हणजे जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षापासून हा प्रकार या आगसखांडमध्ये चालू आहे. पा आम्ही पस्तीस चाळीस वर्ष ही दहशत त्या ठिकाणी सहन करतोय. पा या दहशतीला दहशतीला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी हा मी एक टोकाचा निर्णय या ठिकाणी घेत आहे.
रात्री आमच्या गावाची यात्रा होती काल, तर त्या यात्रेनिमित्त दर दरवर्षी गावाचा छबिना निघत असतो. त्या छबिनामध्ये माझ्या मिस्टरांना एकट्याला गाठून आमच्या विरुद्ध पार्टीने त्यांना खूप मारलेलं आहे. हे सगळं जे घडलेलं आहे, एकट्याला गाठून जे मारले, याचा फक्त त्यांनी बदला घेतला. कशाचा? तर तो इलेक्शनचा बदला घेतलेला आहे. इलेक्शन पालवे वकील गावाचे चाळीस वर्ष सरपंच होते. आता ह्या वर्षी त्यांना पाडलं गेलेलं आहे, सत्ता परिवर्तन झाले आणि त्यांना तो त्यांचे जे हार झालेले आहे ते आता अद्यापपर्यंत सहन करू शकलेले नाही. याचा बदला म्हणून त्यांनी गावात अशी दहशत निर्माण केलेली आहे की त्यांचा डोळा फक्त दलितावर आहे.
आणि यात्रेकरता सकाळी आलो, मला कुठलं व्यसन नाही काय नाही, पण हे म- वकिलाच्या नादाने चार दोन जण गुंडांनी मारलं. आणि त्यांनी मागच्या काळामध्ये आता ह्या आठ चार दिवसापूर्वी एक मोठं गिरण सुद्धा चोरून नेली आणि दारूचा धंदा पण तिथं टाकलाय सध्या. आणि आम्हाला पारव जायचं त्यांनी ठेवलं नाही. चांगल्या चांगल्या माणसाला मारतात, चोऱ्या करतात. त्यांचं बऱ्याचशा दिवसापासून गुंडगिरी चालू आहे. आमचा भाऊ सुद्धा त्यांनी एक मारून टाकला ह्या मारामारीमध्ये.
अशा अडीअडचणी आता आम्हाला त्या नगरीमध्ये राहायचं म्हणून असे वा आ- आशेच नाही राहिली. कचे कचेरीतलेच माणसं आम्हाला आधारे नाही, तर हे लोक पारापुढे गेले आम्हाला जगून देत नाही. याची दक्षता सरकारने घ्यावा.
या फिर्यादीवरून पोलिसांनी माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिनकर पालवे यांच्यासह बाळासाहेब भाबड, भास्कर भाबड, कैलास भाबड, भागचंद्र भाबड, महादेव भाबड, संभाजी भाबड या सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास डीवायएसपी दत्तात्रय कांबळे हे करीत आहेत. मुकुंद लोहिया, सी चोवीस तास, पाथर्डी.